विद्यार्थ्यांनी आपले आवडीचे क्षेत्र निवडून करिअर घडवावे. श्री सरस्वती भुवन प्रशालेच्या स्नेहसंमेलन प्रसंगी आमदार डॉक्टर उढाण यांचे प्रतिपादन. विद्यार्थ्यांनी शिक्षण घेऊन आपल्याला जे क्षेत्र मनापासून आवडते तेच क्षेत्र करिअर म्हणून निवडले पाहिजे. पैसा, प्रतिष्ठा, बाकी काही गोष्टी मिळतील, परंतु त्याच्या मागे न जाता आपल्या आवडीच्या क्षेत्रात करिअर घडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, असे प्रतिपादन घनसावंगीचे आमदार डॉक्टर हिकमत उढाण यांनी केलं. घनसावंगी तालुक्यातील रांजणी येथे शुक्रवारी श्री सरस्वती भुवन प्रशालेत वार्षिक स्नेहसंमेलनात उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार डॉक्टर हिकमत उढाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे माजी अध्यक्ष नानासाहेब देशमुख, प्रमुख अतिथी गटशिक्षण अधिकारी रवींद्र जोशी, शालेय समितीचे अध्यक्ष गौतम देशमुख, मुख्याध्यापक तथा प्राचार्य मधुकर बिरहारे, जिल्हा परिषद सदस्य खालेक कुरेशी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर उढाण म्हणाले, स्नेहसंमेलन माझा आवडता विषय असून विद्यार्थ्यांनी विविध कार्यक्रमात सहभागी व्हावे, आपल्यातील कलागुणांना वाव द्यावा. विद्यार्थ्यांनी शालेय जीवनात आपल्या आवडत्या क्षेत्राची निवड करावी. समाजातील प्रत्येक मुलांनी शिक्षण घ्यावे अशी कैलासवासी पद्मविभूषण बद्रीनारायणजी बारवाले यांची इच्छा होती. त्यांचे ऋण नेहमी स्मरणात राहील. शिवाय विद्यार्थ्यांची शिक्षणानेच प्रगती होऊ शकते, असं मत नानासाहेब देशमुख यांनी व्यक्त केलं. स्नेहसंमेलनात पहिली ते नववी आणि अकरावीच्या विद्यार्थ्यांनी पन्नास आविष्कार सादर केले. नाटिका, गीतगायन, नृत्य, मूकनाट्य, पोवाडे, देशभक्तीपर फ्युजन गीते, बुरगुंडा, रक्तचरित्र, झाडे लावा झाडे जगवा, जोगवा, गोंधळ, आली वसुदेवाची स्वारी, मुलींचे सक्षमीकरण, पर्यावरण, नाटिका सादरीकरण आदी करण्यात आले. सांस्कृतिक कार्यक्रमासह प्रशालेत शालेय क्रीडा स्पर्धासुद्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्याचे बक्षीस वितरण मुख्याध्यापक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक तथा प्राचार्य मधुकर बिरहारे, जिल्हा परिषद सदस्य खालेक कुरेशी, प्रेमचंद भंडारी, सय्यद शब्बीर हुसेन, डॉक्टर सिद्धिविना, विष्णू पाटील आदी उपस्थित होते. MARATHWADA NEWS ELEVENसाठी प्रतिनिधी गणेश शिंदे.